नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकांच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एका लोकप्रिय मालिकेतून एका अभिनेत्याने आता काढता पाय घेतला आहे. या अभिनेत्याने स्वतः सोशल मीडिया पोस्ट शेअर करत मालिका सोडत असल्याची माहिती दिली आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मात्र या मालिकेमध्ये मकरंद ही भूमिका साकारत असलेला अभिनेता आदेश वैद्य याने आता ही मालिका सोडली आहे. आदेशने स्वतः सोशल मीडिया पोस्ट शेअर करत याबाबत माहिती दिली आहे. माझ्या वैयक्तिक कारणास्तव मी मकरंद किल्लेदार या पात्राला निरोप देत आहे. या प्रोजेक्टने मला खूप काही दिलं आहे, पण आता मी ही मालिका सोडत आहे. स्टार प्रवाह आणि मनवा नाईक यांनी मला ही संधी मिळवून दिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो, असे म्हणत आदेशने मालिका सोडत असल्याचे जाहीर केलं आहे. त्यामुळे आता आदेशच्या जागी कोणता अभिनेता या मालिकेत एंट्री घेणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्ही आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका पाहता का आणि ही मालिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.